माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिकन दम बिर्याणी पाहणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये दही ॲड करायचे आहे, तळून घेतलेला कांदा, हळद, तिखट मसाला, गरम मसाला, धना पावडर, तसाच सुहाना चिकन बिर्याणी मिक्स, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि तेल. ज्या तेलात आपण कांदा तळून घेतलेला होता तेच तेल आपण इथं वापरणार आहोत. हे सर्व घालून नीट मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून कमीत कमी 2 तासांकरिता मॅरिनेट करून ठेवायचे आहे. 2 तासानंतर आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पाण्यामध्ये जिरं, लवंग, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, स्टारफूल, मीठ आणि तेल घालून एक उकळ काढायचे. पाण्याला उकळल्यानंतर आपण अर्धा तास आधी बासमती तांदूळ सोक करत ठेवलेला तो घालून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला 80 ते 90% शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला शिजलेला आहे. आता आपण एका पसरट भांड्यामध्ये तांदूळ काढून घेणार आहोत. आता आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्याकरिता एका भांड्यामध्ये तेल घ्यायचे आहे. खडे मसाले, जिरं, लवंग, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ता, स्टारफूल हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आलं लसणाची पेस्ट 1 मिनिटाकरिता परतून घ्यायची आहे.
बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो सॉफ्ट होण्याकरिता आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यास मदत होते. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपण चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन 90% शिजवून घेणार आहोत. चिकन शिजलेलं आहे. आता आपण थर लावून घ्यायचे आहेत. त्यासाठी भांड्यामध्ये खाली आपण भाताचा थर लावणार आहोत. आता त्याच्यावर चिकनचा थर लावून घेणार आहोत. आता अजून एक भाताचा थर लावायचा आहे. इथे सजावटीसाठी मी ग्रीन कलरचा वापर केलेला आहे, तसंच येलो फूड कलरही वापरलेला आहे. आता त्याच्यावर तळून घेतलेला कांदा, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. दम देण्यासाठी गॅसवर आधी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर भांडं ठेवलेलं आहे बिर्याणीचं आणि त्याच्यावर भरलेलं अजून एक भांडं ठेवलेलं आहे, जेणेकरून वाफ बाहेर न निघून चांगला दम लागला जाईल. 15-20 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपली बिर्याणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.